लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारांनी उच्चांक गाठल्याचं पाहायला मिळत आहे. काल रात्री नाशिकच्या panchvati परिसरात शतपावली करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत ओरबाडून एक दुचाकीस्वार फरार झालेला आहे. या संदर्भात या महिलेला panchvati पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती दिली. panchvati पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून चोरट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान नाशिक शहरात चेन स्नॅचिंगचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असून महिला वर्गामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तर पोलिसांसमोर या चोरट्यांचं मोठं आव्हान उभं राहत आहे. दरम्यान पोलिसांनी सोनसाखळी चोरट्यांचा लवकरात लवकर शोध लावावा अशी मागणी महिलांमधून केली जात आहे.
जेवण झाल्यावर आम्ही शतपावली करायला चाललो होतो. तिकडनं बाईक आली अशी आणि मागून असं चैन खेचली.
किती वाजताची घटना आहे, कशी झाली?
11:15 वाजता, रात्री 11:15ला.
किती लोक होते?
दोन होते ते, दोन जण होते.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.